नमस्कार, SK9 YEOLA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भात. लोकांना काय बोलायचं ते बोलू द्या, मी माझं काम प्रामाणिकपणे करतोय असं वक्तव्य मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यात पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. मांजरपाडा प्रकल्प आता पूर्णत्वाकडे जात असून मी माझे काम प्रामाणिकपणे करत आहे. या प्रकल्पावर टीका करणाऱ्यांना काय टीका करायच्या त्या करू द्या. साडेतीनशे रु- कोटी रुपयांचा प्रकल्प एका दिवसात पूर्ण होत नाही, त्यासाठी हजारो हात अहोरात्र काम करत असून माझ्या कामाचे मूल्यमापन शेतकरी व मतदार करतील. यासह मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित चित्रपटात भुजबळांच्या पात्राविषयी तसेच नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणूक तसेच आगामी विधानसभा निवडणूक इच्छुकांबाबत मंत्री छगन भुजबळ काय म्हणाले आहेत ते आपण पाहूया. जरांगे पाटील यांच्या जीवनपटावर एक चित्रपट आलेला आहे, काल रिलीज झाला तो. त्यामध्ये आपली एक भूमिका दाखवण्यात आलेली आहे. यामध्ये मराठा समाजाच्या विरोधात वक्तव्य दाखवण्यात आले, याकडे आपण कसं पाहता?
मला त्याच्यावर काही सांगायचं नाही आहे. त्यांना काय दाखवायचं ते दाखवलं पुढे.
सर, आपला ड्रीम प्रोजेक्ट मांजरपाडा प्रकल्प आता पूर्णत्वाकडे चालला आहे. नव्वद टक्के काम हे जवळजवळ अस्तरीकरणाचं पूर्ण झालेलं आहे. आप काल आपण पाहणी पण केली. मात्र निवडणुका आला निवडणुका जवळ आला की मांजरपाड्याची आठवण होते असा काही प्रतिक्रिया कमेंट्सवर आल्या, यावर काय सांगा?
त्या शहाण्या लोकांना सांगा की पावणे तीनशे कोटी रुपये एखाद्या कामाला मंजूर करण्यासाठी एक महिन्यात काम ते होत नाही आणि चार महिन्यात होत नाही. त्याच्यासाठी वर्ष वर्ष दोन दोन वर्ष लागतं. आणि त्याच्यानंतर इथून हे एवढं काम जे आहे हे सुरू होऊन किती दिवस झाले आहेत, किती मशीन्स आहेत, रोजच्या रोज त्यांचा आम्ही आढावा घेतो आहे. तर लोकांचं हे चालणार आहे. म्हणजे कितीही काम आपण केलं म्हणजे कुठेही न होणारं काम आपण केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात हे पहिलं काम आहे की गुजरातला आणि पलीकडे वाहून जाणारं पाणी आपण इकडे वळवलं. परंतु मध्ये मध्ये तो पाट फुटत होता, कुठे तो पर्क्युलेट होत होता, त्याच्यामुळे त्याला हस्तांतरीकरण करणं गरजेचं होतं, तर ते शेवटला पाणी लवकर येईल आणि म्हणून त्याच्यासाठी वेगळे आपल्या पावणे तीनशे कोटी रुपये मंजूर करावे लागले. आणि दोन पार्टमध्ये जे आहे ते काम सुरू आहे. दोन कॉन्ट्रॅक्टर, एक कॉन्ट्रॅक्टर कमी पडतो आहे म्हणून इकडचे काही कॉन्ट्रॅक्टरची माणसं जे आहेत तिकडे हलवली, मशीन्स तिकडे हलवल्या आणि रोजच्या रोज त्याचा आढावा आपण मी घेत असतो. रोज किती मशीन्स आहेत, काय आहेत, किती आहे. हे बोलणाऱ्यांना काय आहे, नाही केलं तरी तसंच, केलं तरी तसंच, उद्या पाणी आलं तरी मग काय आहे, ते आमदारच आहे, मंत्रीच आहे, पाणी येणारच होतं, त्याच्यात काय विषय, असंही म्हणायला बसलेले आहेत लोक. तर त्यांना काय म्हणायचं असेल ते म्हणू द्या. काय मी माझं काम करतो आहे प्रामाणिकपणाने, लोक त्याचं मूल्यमापन शेतकरी समाज जो आहे तो योग्य रीतीने करेल.
आगामी आता विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. येवल्यात अनेक इच्छुकांची संख्या वाढलेली आहे आणि एकीकडे तुम्हाला कुठंतरी विरोधात एक एकटं पाडण्याची चित्र निर्माण केलं जातं, यावर काय सांगायचं?
लोकशाही आहे, प्रत्येकाला उभं राहण्याची इच्छा आहे, त्यांची इच्छा त्यांनी पूर्ण करणं त्याच्यासाठी आपण काही बोलू शकत नाही. आता त्यांची ती इच्छा पूर्ण करायची की नाही ही येवला लासलगावची जनता ठरवेल. करतो आहे. आमचा आमच्या पक्षातर्फे सुद्धा भावसार म्हणून उभे आहेत. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे भावसार म्हणून धुळ्याचे एक उमेदवार उभे आहेत. आता प्रचाराला सुरुवात झालेली आहे. बघूया आता कसं कसं पुढे चित्र उभं राहतं येतं.
सर, पण इथे महायुती कुठंतरी पाळण्यात आली नाही, दोन दोन पक्षांना एबी फॉर्म देण्यात आले.
मी तुम्हाला उत्तर दिले.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, Yeola.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.